नमस्कार मित्रांनो, आज 16 सप्टेंबर बुलढाणा जिल्ह्यातील धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. 1. नळगंगा प्रकल्प. नळगंगा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 85.75% इतका आहे. 2. खडकपूर्णा प्रकल्प. खडकपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठा 94.10% इतका आहे. खडकपूर्णा प्रकल्पाचे 2 गेट 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 66.12 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 3. पेनटाकळी प्रकल्प. पेनटाकळी प्रकल्पातील पाणीसाठा 94.21% इतका आहे. 4. ज्ञानगंगा प्रकल्प. ज्ञानगंगा प्रकल्पातील पाणीसाठा 92.33% इतका आहे. 5. पलढग प्रकल्प. पलढग प्रकल्प 100% इतका भरलेला असून पलढग प्रकल्पात सांडवा 7 सेंटीमीटरने आणि 18.86 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 6. मस प्रकल्प. मस प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. मस प्रकल्पाचा सांडवा 15 सेंटीमीटरने आणि 10.52 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 7. कोराडी प्रकल्प. कोराडी प्रकल्पातील पाणीसाठा 43.25% इतका आहे. 8. मन प्रकल्प. मन प्रकल्पातील पाणीसाठा 95.68% इतका आहे. 9. तोरणा प्रकल्प. तोरणा प्रकल्पातील पाणीसाठा 88.47% इतका आहे. 10. उतावळी प्रकल्प. उतावळी प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका असून उतावळी प्रकल्पात सांडवा 2 सेंटीमीटरने आणि 2.04 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धरणातील अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे बुलढाणा जिल्ह्यातील धरणाबद्दल अपडेट लवकरात लवकर आपणास मिळतील. धन्यवाद.